नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गाईडची सिरीज आपण करत आहोत. मागच्या एपिसोडमध्ये मी सांगितलं होतं की गाईडचं कसं हिंदी गाईड करायचं ठरवलं आणि गोल्डी साहेब खंडाळ्याला गेले. तिथे 18 दिवसामध्ये त्यांनी गाईडचं पूर्ण स्क्रिप्ट पूर्ण केलं आणि ते मुंबईला आले. आता पहिल्यांदा चित्रपटाचं संगीताचं, कारण टँडनी जेव्हा इंग्लिश गाईड बनवला होता तर त्याच्यामध्ये इंग्लिश चित्रपटामध्ये गाणी तर नसतातच आणि डान्सर हिरोईन होती, तर देवसाहेबांनी विचारलं होतं की तिचे काही डान्सचे शॉट, मग त्याच्यावरती काही गाणी किंवा काही करायचं का, म्हणजे छोटंसं म्युझिक किंवा काही. तर त्यांनी त्यांना सांगितलं होतं की नाही नाही, तिचे ना डान्सिंगचे असे मी काही तिचे फोटो घेऊन त्याचं पेपरमध्ये ते छापून आलेले आहे तिच्या डान्स शोबद्दल, आणि तसं मी दाखवणार आहे. मी काही त्याच्यावरती तिचे म्युझिकचे कॅन्डिड शॉट वगैरे सुद्धा घेणार नाहीये. त्याच्यामुळे ते म्युझिकचा प्रश्नच आला नव्हता. आता हिंदी गाईड बनायचं हे गेल्यानंतर हसरत जयपुरी यांची निवड केली. बघा, गाईडची गाणी लिहिलेली आहे शैलेंद्र यांनी, पण शैलेंद्रांची एंट्री कशी झाली हे फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे याच्यामध्ये. तर हसरत जयपुरी यांना याचे गाणी लिहिण्यासाठी त्यांना नमूद करण्यात आलं. नवकेतनचे आवडते आणि नेहमीचे संगीतकार SD Burman त्यांच्याचकडे संगीताची जबाबदारी सोपवण्यात आली. आणि पहिलं जे गाणं आहे ते दिन ढल जाए रात न जाए जे शैलेंद्रजींनी लिहिलेलं आहे, तर त्या गाण्याचं त्या सिच्युएशनवरती हसरत जयपुरी यांनी एक गाणं लिहिलं होतं. त्याचे शब्द काही वेगळे होते आणि त्यांनी ते गाणं लिहिलं. ते गाणं रफी साहेबांच्या आवाजामध्ये रेकॉर्डसुद्धा झालं. आणि जेव्हा पुन्हा ते गाणं गोल्डी साहेबांनी आणि देवसाहेबांनी ऐकलं तेव्हा त्यांना असं वाटलं की कुठेतरी हे शब्द काही ना त्याच्यातले बदलायला पाहिजे आहेत. त्याचं जे मिनिंग आहे त्या प्रसंगाचं, ज्या प्रसंगामध्ये ते गाणं गायलं जातं, तर तिथे ते कुठेतरी सूट होत नाहीये, तर त्याचे काही शब्द बदलायला पाहिजेत. म्हणून गोल्डी साहेबांनी SD बर्मनना सांगितलं की दादा, तुम्ही हसरत जयपुरींना त्यांच्याशी बोला आणि तुम्ही काही याचे शब्द बदलायला सांगा, काही मधले आहेत ते 2-3 ओळी, आणि आपण ते री-रेकॉर्ड करूया म्हणून. जेव्हा हसरत जयपुरींना SD Burman यांनी आपल्या म्युझिक रूमवरती बोलवलं, त्यांचं म्युझिक रूम नवकेतनमध्येच होती, नवकेतनच्या ऑफिसमध्ये, तर तिथे बोलवलं आणि SD Burman साहेबांनी, सचिनदांनी सांगितलं की असं असं आहे म्हणून, तर त्यावेळेला हसरत जयपुरी यांनी एका अत्यंत शेलकी भाषेमध्ये एक वाक्यप्रयोग केला. मला माफ करा, मी हे वाक्य त्यांच्याच शब्दामध्ये इथे बोलते आहे. तर त्यांनी सांगितलं की एक भडवे का ये पिक्चर है तो उसके लिए वो क्या सोचेगा और क्या गाना आएगा. आता काय होतं ना, हसरत जयपुरी हे अतिशय प्रतिभावान गीतकार होते, नो डाऊट. म्हणजे त्यांनी इतके सुंदर सुंदर गाणी लिहिलेली आहेत आणि रोमॅन्टिक गाण्यामध्ये तर त्यांचा हात कोणी पकडू शकत नाही. RK बॅनरसाठी त्यांनी अनेक गाणी लिहिलेली आहेत, बाकीच्या चित्रपटांसाठी सुद्धा त्यांनी गाणी लिहिली. परंतु जेव्हा हसरत जयपुरी मुंबईला आले होते त्यावेळेला ते बस कंडक्टर म्हणून त्यांनी काम केलं होतं. आणि काय होतं ना की थोडंसं भाषा ती जी सगळी रफ लँग्वेज, शिव्या वगैरे, तो त्यांच्या त्यावेळेला ते सगळं त्यांच्यामध्ये म्हणजे ते ओरिजिनलच असं असावं. आणि त्यामध्ये अनेक वर्ष असं काही काम केल्यामुळे आणि अशी भाषा त्या ह्याच्यात ते वापरत असली, म्हणजे काही बस कंडक्टर असंच बोलतात असं नाही आहे, मात्र ते त्यांची मुळामध्येच असं काही रफ बोलण्याची पद्धत होती आणि त्याच्यामुळे ना त्यांना ही बोलण्याची सवय होती. म्हणजे जेव्हा मी त्यांचा इंटरव्ह्यू एक केला होता, व्हिडिओ शूट केला होता, त्या व्हिडिओ शूटमध्ये मला अनेक वेळेला थांबावं लागलं होतं आणि त्यांना सांगावं लागलं होतं की हसरतजी तुम्ही शिव्या देत आहात आई बहिणींवरून कोणाबद्दल बोलताना, तर ते बोलू नका, कारण मला हे व्हिडिओमध्ये मी नाही दाखवू शकत आणि बीप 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 मी हे सारखं पण नाही करू शकत, कारण ते चांगलं दिसणार नाही. सो त्यांची बोलण्याची सगळी पद्धत होती आणि अशा पद्धतीने ते बोलले आणि हे सचिनदांना पण आवडलं नाही. जेव्हा सचिनदांनी ही गोष्ट देव साहेबांना आणि गोल्डी साहेबांना सांगितली तेव्हा गोल्डी साहेबांना सुद्धा ती आवडली नाही आणि देव साहेबांना तर अजिबातच आवडली नाही. आणि देवसाहेब हे अतिशय स्ट्रिक्ट माणूस होते, अत्यंत डिसेंट होते. त्यांचं बोलण्याची पद्धत आणि इतकी सोबर आणि इतकी डिसेन्सी त्याच्यामध्ये असायची. तर त्यांनी सांगितलं की ज्या गीतकाराला या चित्रपटाबद्दल, त्याच्या नायकाबद्दल प्रेम नाहीये किंवा त्याचा जो काही भाव आहे तो त्याच्याबद्दल काही देणं घेणं नाहीये, तर अशा गीतकाराबद्दल बरोबर मला काम करायचं नाही. आता ह्या गाईडचे संपूर्ण जी काही गाणी होती ती गाणी लिहिण्यासाठी त्यांना त्या काळामध्ये 25,000 रुपये त्यांचं मानधन ठरवलं होतं. तर त्यांनी त्यांच्या माणसाला विचारलं की बाबा आता ह्यांना जर का हसरत जयपुरींना बाजूला करायचं आहे तर काय नियम आहे असोसिएशनचा, म्युझिक असोसिएशनचा? तर त्यांनी सांगितलं की ठीक आहे, तुम्ही जरी एक गाणं जरी आत्ता त्यांनी लिहिलं असेल पण त्यांना त्यांचं जे कॉन्ट्रॅक्ट झालेलं आहे ते संपूर्ण चित्रपटासाठी झालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना जर का आता बाजूला करायचं असेल ना तर त्यांना पूर्ण रक्कम तुम्हाला द्यावी लागेल. म्हणजे असं नाही की एक गाणं लिहिलंय तर हे एवढे पैसे घ्या आणि तुम्ही बाजूला व्हा. आणि पण देवसाहेब म्हणाले काही हरकत नाहीये. देवसाहेबांनी हसरत जयपुरींना निरोप दिला सचिनदांकडून आणि बोलवणं पाठवलं की तुम्ही भेटायला या म्हणून. हसरत जयपुरी गेल्यानंतर देवसाहेबांनी 25,000चा चेक त्यांच्या समोर ठेवला आणि सांगितलं की हसरतजी, मला असं वाटतं आपण यावेळेला काम नाही एकत्र करू शकणार, पुढे भविष्यामध्ये बघूया. आता या चित्रपटामधून एक तर नवकेतन सारखा चित्र म्हणजे संस्था, चित्रपट संस्था आणि देवसाहेब, गोल्डी साहेब त्याच्यामध्ये आणि बाकीचे कलाकार सगळे, तर अशा चित्रपटामधनं आपल्याला बाद केलं जातं आहे, ती ही कुठेतरी चांगली गोष्ट नाही हे हसरत जयपुरींना लक्षात आलं. तर ते म्हणाले काय झालं देव, तू मला सांग, आपण काही असेल तर. ते म्हणे नाही, मला ना नाही काम करायची इच्छा आहे, आपण पुढच्या वेळेला बघूया, मी ठरवलेलं आहे की आता या चित्रपटासाठी आपण काम करणार नाही. हे ज्या विश्वासाने देवसाहेब बोलले, हसरत जयपुरींच्या लक्षात आलं की आपण या चित्रपटासाठी काम करणार नाही, देव आनंदनी ठरवलेलं आहे की मला या चित्रपटात घ्यायचं नाही. आता हसरत जयपुरी ह्या चित्रपटामधून बाजूला झालेले आहेत ही गोष्ट इंडस्ट्रीमध्ये लपून राहिली नाही आणि ती शैलेंद्रजी यांच्या कानापर्यंत गेली. शैलेंद्रजींनी त्या याआधी कालाबाजारसाठी गोल्डी साहेबांबरोबर काम केलं होतं, देवसाहेबांबरोबर काम केलं होतं, नवकेतनचा चित्रपट. तर त्यांना कळल्यानंतर ते देवसाहेबांना भेटायला आले आणि त्यांनी देवसाहेबांना सांगितलं की तुम्ही असं असं हसरतजी आता काम करत नाही आहात, तर मला तुमच्याबरोबर ह्या चित्रपटासाठी काम करायला आवडेल, तर तुम्ही माझ्याकडनं गाणी लिहून घ्याल का? तर गोल्डी साहेबांचे शैलेंद्रजी अत्यंत आवडते गीतकार होते. तर ते गोल्डी साहेबांनी सांगितलं की हरकत नाही, आपण काम करूया. आणि अशा पद्धतीने शैलेंद्रजी यांची एंट्री झाली. आता यातली गाणी काही सगळी झाली होती लिहून, काही लिहित होते, काही लिहून झाली होती. याच्यामध्ये जी एक सिच्युएशन आहे की ती जी हिरोईन आहे रोजी, ती आपल्या नवऱ्याला सोडते आणि तिचं जे काही नवऱ्यानी बंदी केलेली असते तिला डान्स करायची, तर ती डान्सची बंदी बाजूला झाल्यानंतर तिला पुन्हा तो डान्स करण्याचे पुन्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे, आपल्याला एक स्त्री म्हणून पण स्वातंत्र्य मिळालं आहे, या आनंदामध्ये ती एक गाणं गाते, अशी ती एक सिच्युएशन आहे. ही सिच्युएशन सांगितल्यानंतर शैलेंद्रजी म्हणाले की ठीक आहे, मी विचार करतो आणि आपण उद्या पुन्हा भेटूया. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा भेटले. असं बऱ्याचदा व्हायचं की गोल्डी साहेब एखादी सिच्युएशन सांगायचे आणि निघून जायचे, मग शैलेंद्रजी आणि सचिनदा त्याच्यावरती काम करायचे की ट्यून कशी असेल, मग काय असेल वगैरे. तर दुसऱ्या दिवशी शैलेंद्रजींनी सांगितलं की आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है. तर गोल्डी साहेब म्हणाले की लाईन तर खूप चांगली वाटते, पण शैलेंद्रजी म्हणाले की मला थोडंसं ना याच्यामध्ये जरा काही गडबड वाटते. आणि मग ते 2 दिवस पुढचे आलेच नाहीत. म्हणून त्यांना निरोप पाठवला गोल्डी साहेबांनी की बाबा काय झालं, तुम्ही गाणं तुमचं पूर्ण झालं नाही का अजून? तर शैलेंद्रजी म्हणाले की मला ना हे कुठेतरी अर्धवट ही लाईन वाटते आहे की आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है. ही ओळ आहे ना, ही याच्यातनं काय तिला सांगायचं आहे हिरोईनला हे स्पष्ट होत नाहीये की का तिला जगण्याची आवड हे आशा वाटते, का मरण्याची इच्छा होत आहे. तर गोल्डी साहेब म्हणाले की मग तुम्ही असं लिहिलं तर की आज फिर क्यों जीने की तमन्ना है, आज फिर क्यों मरने का इरादा है. शैलेंद्रजी म्हणाले की हरकत नाही, आपण असं हे करू शकतो, पण मला तुम्ही थोडासा वेळ द्या की मी काय म्हणजे मला काहीतरी मिसिंग वाटतंय त्याच्यामध्ये. तर गोल्डी साहेब त्यांना म्हणाले की आपण हेच जर का सांगितलं की तिला का जगावंसं वाटतंय आणि का तिची मरायची इच्छा वाटते आहे तिला, तर ते जास्त बरं पडेल. तर त्याच्यानंतर ना शैलेंद्रजींनी लगेच काही मिनिटांमध्येच ओळी लिहिल्या की काटों से खींच के ये आंचल, तोड दी बंधन में पायल, आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है. याच्यामध्ये कळतं की तिला का जगायचं वाटतंय आणि का मरायची इच्छा होते त्याचं हे. आणि मी तुम्हाला सांगते की हे जे गाणं आहे हे भारतीय चित्रपटसृष्टीमधलं इतिहासातलं पहिलं गाणं आहे की ज्याचा अंतरा पहिल्यांदा सुरू होतो आणि मग मुखडा सुरू होतो. सर्वसाधारणतः गाण्यामध्ये असं होतं की मुखडा आधी पहिल्यांदा सुरू होतो आणि मग अंतरे असतात. मात्र काटों से खींच के ये आंचल, तोड दी बंधन में पायल जे काय आहे त्यांचे शब्द ते हे होतं आणि आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है. आणि अशा पद्धतीने हे गाणं झालं. मग बाकीची गाणी सुद्धा झाली तयार. आता सचिनदाचे आवडते जे गायक होते ते होते मोहम्मद रफी. तर बरीचशी गाणी जी म्हणजे चित्रपटातली बाकीची गाणी सुद्धा जी आहेत पुरुषाच्या आवाजामधली हिरोसाठी, ती त्यांनी रफी साहेबांकडनं गाऊन घेतली. मात्र त्याच्यामध्ये जे एक गाणं रोमॅन्टिक गाणं आहे गाता रहे मेरा दिल, तर सचिनदांची इच्छा होती की हे गाणं जे आहे मला हे किशोर कुमारकडनं गाऊन घ्यायचंय, तर रोमॅन्टिक याच्यामध्ये त्याचा आवाज जास्त सूट होईल. तर त्यावेळेला किशोर कुमार बाहेर परदेशामध्ये गेले होते काही कॉन्सर्ट करण्यासाठी, तर ते आल्यानंतर मग हे गाणं रेकॉर्ड झालेलं आहे. अशा पद्धतीने त्याचे म्युझिकवरती काम झालं. आता पुढे शूटिंगमध्ये काय काय झालं ते पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत बघत राहा गाइड स्पेशल मायाजाल. धन्यवाद.